AnjangaonSurji तहसील कार्यालयामध्ये 1 ऑगस्ट रोजी महसूल दिन संपन्न करण्यात आला. या सप्ताहात तालुक्यात विविध उपक्रम तसेच काही इतर कामे करून तसेच काही महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट पद्धतीने आपले कर्तव्य पार पाडल्यामुळे त्यांची शासनाकडून माझी पावती म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. हा महसूल दिन दरवर्षीप्रमाणे यावर्षी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार पुष्पा सोळंके, कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार प्रमुख पाहुणे नरेंद्र वसुकर, कृषी अधिकारी अंजनगाव सुर्जी तसेच दुय्यम निबंध गायकवाड, नायब तहसीलदार रवींद्र काळे, विजय भगत बामलोटे तसेच उपस्थित असून या कार्यक्रमाला तालुक्यातून पोलीस पाटील, सरपंच, पत्रकार मंडळी व तसेच महसूल विभागाचे महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी लहान बालकाने मधुर गीताने कर्मचाऱ्याचे मन भारावून गेले. तसेच यावेळी ज्या कर्मचाऱ्यांनी योग्य पद्धतीने चांगले कामे केले त्यांना सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देण्यात आले.